चल बाई, आता पटकन कणिक लगडून घेतो आणि रप रप पोळ्या टाकून ठेवतो. पोळ्या टाकून ठेवल्या की मग टेन्शन नाही, बनवता येते भाजी कायची. पोळ्या मेन असते बाई, पोळ्याच बनवायला टाईम लागत असते. पटापट पोळ्या बनवून टाकतो मी. मग ताई पाहत बसते ना भाजीचं.
आनंदी, काय पोळ्या टाकू राहिली का तू?
हो ताई, पोळ्या टाकून ठेवतो ना. नाही हो माय, आतापासून पोळ्या टाकून नको ठेवू तू. काऊन ताई, रोजच तर पोळ्या टाकून ठेवतो आपण पहिलेच.
नाही नाही माय बाई, काल लय बोलली म्हटलं आत्या मलेन ताईले खूप बोलली आहे का नाही बरं ताई? काल किती बोलली ना आपल्याला आत्या?
हो माय आनंदी, तुला सांगायची बोललीच नाही, आत्याला बोलली. आत्या म्हणे थंड्याच पोळ्या चारता म्हणे, गरम गरम पोळ्या चारत जा म्हणे, जसं जो जेवायला बशीन त्याला गरम गरम पोळ्या देत जा म्हणे, अशी बोलत होती आत्याला बोलली बाप्पा काल. हो का हो ताई? मग नाही तर काय माय, आत्याला म्हणा आम्हाला काय एकच काम आहे का म्हणा, हां पोळ्याच्याच नांदी लागत बसू का म्हणा आम्ही, पटपट पोळ्या टाकून ठेवून देतो म्हणा आणि मग दुसरे कामं करतो आम्ही, एकच काम आहे का म्हणा आमच्या मागं.
म्हटलं माय आम्ही ना, म्हणे तिघी तिघी आहे म्हणे, काय काम आहे म्हणे तुम्हाला, बोलत होती बाप्पा. राहू दे, बोलणे काही ऐकायला पुरत नाही आणि गरम गरम पोळ्या द्यायला पुरते, पण बोलणे नाही ऐकायला पुरत.
मी काय म्हणतो, तू कणिक लगडून ठेवून दे फ्रीजातनी आणि मग जसं जो जेवायला बशीन त्याला तशा तशा आपण गरम गरम पोळ्या वाढू.
उलट आपल्याला ते सोपी पडते, जसं जो जेवायला बशीन त्याला जेवढ्या पोळ्या लागते तेवढ्या गरम गरम देऊन दिले आणि कणिक डबल ठेवून दिली. हां, नाही तर मग बाशा पडतात पोळ्या नसन तसं, त्यापेक्षा गरम गरम पोळ्या दिलेल्याच पुरतात.
म्हणून म्हणतो आनंदी, कणिक चुरून ठेवून दे. बरं ताई, तसं करतो मग. मी काय म्हणतो ताई, कणिक लगडून ठेवून देतो मी, मग भाजी करता का तुम्ही? भाजी करून टाका. हो हो, लसण गिसन आण माझ्यावर शिलतो मी, लसण गिसन कांदा गिंदा कापतो आणि बातच मग मसाला काढला की भाजी बनवून टाकतो. कायची भाजी बनायची तर विचारलं का त्याला? नाही नाही नाही, ते काही विचारा नाही लागत, बनव माहिती कायची भाजी, आलू वांग्याची कायची भाजी बनवा बाप्पा, कारण की आताला भाजीचं विचारलं की बोलत होती मला काल मूळच चांगलं नव्हतं आत्याचं. हां, आत्याच्या मूळले काय 12 महिने मूळ खराबच राहते आत्याचं.
आत्या तशी चांगली राहते, सून आल्या की त्याचं मूळ खराब होते.
हो बाप्पा, सुनाईला पाहून तर पाराच चढते आत्याचा.
मग नाही तर काय, मग एवढाच सुनायचा राग येत होता तर काय केलं पोरायचे लग्न, राहू द्यायला पाहिजे होतं तसं नाही का?
मग नाही तर काय, जाऊ द्यावं माहिती कोणाचा कोणाचा स्वभाव तसा असते, पण एवढा असते का ताई स्वभाव, एवढा असते का कोणाचा स्वभाव? जाऊ द्या आता. आता तुम्ही तर आता आल्या बाप्पा लग्न करून, मी तर किती वर्षाची ऐकू राहिली आत्याची. हां, तुम्ही आला तर थोडंसं बोलणं तरी मला कमी झालं, तुम्हाला बोलणे भेटतात ना, तुम्हाला थोडे कमी भेटतात, नाही तर बाप्पा मास मागं होता सारा का. आत्याला दुसऱ्याच्या सुनायची तारीफ करणं येते, हां लय प्रशंसा करते दुसऱ्याच्या सुनायच्या.
मग नाही तर काय, म्हणे मा दीदीच्या सुना अशा आणि मा दीदीच्या सुना तशा, माझी दीदी किती नशीबवाली आहे असेच म्हणत राहते बाप्पा. त्याच्या बहिणीच्या सुनायचीच तारीफ करत राहते आणि आपल्याला खराब म्हणत राहते.
एक बार जास लागते म्हटलं आत्याच्या बहिणीच्या इथं जास लागते आणि पास लागते त्याच्या सुना आपल्याला, कशा आहे काय आहे तर खरोखरमध्ये का खोटी बोलते आत्या. बाई असती ना माय सुना त्याच्या, ते आत्याची बहीण आहे का नाही मोठीवाली, तू नाही पाहिली, मी नाही पाहिलं आहे, तुमच्या लग्नात नव्हती आली ते. हां, आताहीपेक्षा पाहिजे आहे म्हटलं, दोन कदम दोन कदम शिल्लकच आहे म्हटलं ते बुडी. बापा रे, आताच तर एवढी खतरनाक आहे, बहीण कशी असेल बापा, दोन कदम शिल्लक आहे म्हणतात. मग नाही तर काय, आत्या पुरली पण ते तिची बहीण नाही पुरली बापा.
त्या बाप्पा आपल्याला काय करावं लागते, हां त्या गोष्टी सोडा, पटापट आपल्या कामावर आटपू आपण, चला.
होत आहे,
कारण की आता थोड्या वेळानं जेवणाचा टाईम होतेच, मग आता डबल बोलील, तीन तीन सुना आहे, काही कामाच्या नाही आहे, काय करता तुम्ही, तुमच्या स्वयंपाकच करणं नाही होत का, तुमचा स्वयंपाकच नाही सरला का, मग डबल बोलणं चालू होईल. त्याच्यापेक्षा पटापट आटपून घेऊ गप्पा आपले काम आपण.
हो हो ठीक आहे ताई.
गोकुळा, ओ गोकुळा, एक गिलास पाणी आण मला.
आले बाई गोकुळाचे बाबा आले. किती वेळची वाट पाहू ती मी यायची. काय माहीत बापा, पैसे आणायला गेले होते ते, जुगाड जमलं का नाही जमलं काय माहीत पैशाचं. देव करो बापा, पैशाचं जुगाड जमून जा. हां, मा पोरीचं लग्न करायला लागते बापा, आमच्याजवळ काही पैसे अदले काही नाही आहे. हां, जमलं पाहिजे बापा फक्त पैशात जुगाड बस. हे घ्या बाप्पा पाणी. हां, पाणी पाहिजे घ्या. काय हो बापा, घरचं पाणी संपलं म्हटलं, हापशीवर जा लागेन आणि पाणी घेऊन आले की 2-3 हांडे, माठात नाही काहीच पाणी नाही आहे.
कसं करू आता, मग विचार पडला, पैशाचं तर जुगाडच नाही जमलं. लोकही पहिले म्हणतात पैसे देऊ पैसे देऊ, आणि मग टायमावर कोणीच नाही देत.
काय झालं हो तुम्हाला? तुम्ही कोण असं तोंड लटकून बसले, काय झालं? आता नाही बाई, पैशाचं जुगाड जमलंच नाही वाटते, म्हणून कंचनच्या बाबा एवढं टेन्शनमध्ये दिसू राहिले मला. घ्या पाणी प्या, पहिले पाणी प्या.
हो हो, दे पाणी, ठेवून दे इथं, पितो मी.
काय झालं बा, दिले का मग तुमच्या भावांना पैसे?
नाही नाही, पैशाचं जुगाडच नाही जमलं.
तुमचा भाऊ तर म्हणे ना कंचनच्या लग्नासाठी देईन म्हणे.
हो म्हणत होता, पण आता नाही आहे म्हणे सध्या. मला म्हणे की सध्याचं कोणा दुसऱ्यापासून मागून घे म्हणे, आणि मग मी नंतर देईन म्हणे लागन तर, असं म्हणत होता.
ना बाप्पा, कोणा पैसे दिले असते तर कायला मागितले असते म्हणा तुम्हाला. असंच असते लोकांचं बी, पहिले म्हणतात देऊ देऊ देऊ, मग टायमावर चाट मारतात. बाप्पा, पैसा अशी एक चीज आहे की कोणाच्या हातातून सुटत नाही म्हटलं. तुमच्या भावानं म्हटलं होतं तर आपल्या शब्दावर राहायला पाहिजे होतं, कायम द्यायला पाहिजे होते पैसे. मग आता काय करता हो?
मी बी त्याच विचारात आहो.
आता पोरावाले बी घाई करू राहिले, म्हणते साक्षगंध करा लवकर, साक्षगंध करा लवकर, मग लग्न अटकून टाकू लवकर, असेच म्हणून राहिले. इकडे पैशात जुगाड नाही आपलं. आपण साक्षगंध नाही करत म्हटलं तरी बी लग्नाला तर खर्च येईनच ना. हां, किती म्हटलं तर येईनच ना खर्च लग्नाले.
हो, खर्च तर येणारच आहे लग्नाले.
करावं तर काय करावं, मलाही टेन्शन आलं.
मी काय म्हणतो, तुझ्या भावाला मागून पाय ना, हाताचे दे म्हणा आम्हाला, मग देऊन देऊ म्हणा तुले.
हो, त्याच्याजवळ बी नाही आहे ना पैसे, तुम्हाला तर माहीत आहे ना, आईची तब्येत खराब होती, ताईला किती पैसा लागून गेला, आता त्याच्याजवळ कायचा पैसा आहे?
हो, त्याच्याजवळ बी नाही आहे, तोच आपल्याला मागत होता मागच्या बारीन पैसे नाही.
मग नाही तर काय, तोच तर आपल्याला उधार मागत होता पैशात, त्याच्याजवळ काय आहे?
आता तर पुरं फसलंच काम, पुरं कामच फसलं म्हटलं.
हो बा, गरिबाच्या हालत आहे म्हटलं नाही.
हां, मी काय म्हणून राहिलो,
हां बोला, काय म्हणता?
आपण काय करू, हे आपलं घर नाही का, गहाण ठेवून देऊ म्हटलं. तू खराब नको वाटून घेऊ, हां, राग नको भरू, पण आता कोणता चारच नाही आपल्याजवळ. घर गहाण ठेवून देऊ आपण, आणि मग माझ्या भावानं पैसे दिले की मग घर सोडून घेऊ. हां, काय म्हणतात कसं, माझ्या भावाला आरामाने बी पैसे दिले तर मग चालते. तो म्हणत होता ना मला, आताच्या कोणातरीपासून पैसे घे आणि मग मी देऊन देईन म्हणे, तर मग त्यानं पैसे दिले की आपण घर सोडून घेऊ आपलं.
हो बाप्पा, तुम्ही काही गहाण ठेवायला म्हणा, काही करा, पण घर गहाण ठेवायला म्हणू नका हो बाप्पा. घर गहाण नाही ठेवत मी, नाही ठेवत बाप्पा गहाण. हां नाही नाही नाही, घर गहाण ठेवायला नका म्हणू.
वाटलंच मला तू अशी म्हणशील म्हणून.
बाप्पा, एकच तर घर आहे, किती कष्टानं घर बांधलेलं आहे हे. हां, लय कष्टानं घर बांधलेलं आहे ना आपण, एवढंच तर घर आहे आपल्याजवळ, हे गहाण ठेवायला म्हणता का तुम्ही? आणि जर आपल्याच्यानं सोडवलं नाही गेलं घर तर मग काय करसान?
अरे सोडून घेऊ ना, लवकर सोडून घेऊ घर, मग भावानं पैसे दिले घर सोडून टाकू. तू काय टेन्शन घेऊ राहिली, देतो म्हणते ना तो.
आणि जर त्यांनी नाही दिलं तर मग मग कसं करसान? तुम्हाला तर माहीत आहे ना कसा आहे तो सावकार. हां, घर एकदा त्याच्याजवळ गहाण ठेवलं की घर सुटतच नाही म्हटलं, सुटतच नाही, लय पनोती आहे तो. त्या कुसुमच्या मायनं कुसुमच्या लग्नासाठी घर गहाण ठेवलं होतं, माहीत आहे ना तुम्हाला? आखरी त्याला कब्जा केला त्या घरावर, घर सोडून जायला लागलं त्या लोकाईले. <laughs> घर गहाण ठेवायची गोष्ट नका करू तुम्ही, घर गहाण ठेवायची गोष्ट नका करू.
हा बाय, आपल्या जो गहाण ठेवलं, सोनं नाही आहे, लाणं नाही आहे, काहीच नाही आहे. एक ते वावर आहे आणि एक हे घर आहे. वावर गहाण नाही ठेवू शकत. हां, त्याच्यात आपली रोजीरोटी आहे, पण घर आताचं गहाण ठेवून देऊ म्हटलं.
काय हो बाप्पा, नाही ना, घर घाण ठेवायची गोष्ट नका करू ना तुम्ही. नाही नाही, मी नाही ठेवीन ताई घाण घर. नाही नाही, मी नाही याच्यात तयार नाही हो मी.
मग काय करतो करतो काय? मग पोरीचं लग्न करणं बी तर अर्जंट आहे ना. हां, मग पोरीचं लग्न नाही होईल यंदा, लग्न नाही होईल मग पोरीचं, मग काय करशील? एवढा चांगला संबंध आलेला आहे आपल्या पोरीले, हां, चालला जाईल मग तो संबंध, मग काय करतो?
काय झालं बाबा, काऊन असे नाराज आहे? आई काऊन रडू राहिली? भांडणं गिरणं झाले का काय यायचे? बाप्पा किती कष्टानं घर बांधलेलं आहे हो हे मीनं. हां, माहीत आहे ना तुम्हाला किती कष्टानं आपण नाही घर बांधलेलं आहे. एवढं कष्टानं बांधलेलं घर तुम्ही म्हणता की गहाण ठेवतो.
ते जास्त दिवसासाठी गहाण नाही ठेवायचं आहे ना.
पण तरी बी याची काय गॅरंटी आहे की तुमचा भाऊ तुम्हाला पैसे देईनच म्हणून? हां, त्याला द्यायचे असते ते आताच दिले असते. जमीन ना बाप्पा, कुकून ना कुकून पैसे जमीनच कंचनच्या लग्नासाठी. घर गहाण ठेवायची गोष्ट काय करू राहिले तुम्ही?
तुला काय वाटते, मी या घराला काही प्रेम नाही करत आपल्यावाल्या? मला काही प्रेम नाही आपल्या घराबद्दल? हां, मी ना असंच म्हटलं का की घर गहाण ठेवू म्हणून? मी ना एका जणाला नाही, 4-5 जणाला म्हणून पाहिलं पैशाच्या बाऱ्यात. हां, सर्वांचे एकूण नकारच आला. मग आखरी रास्ता माझ्यावर हे घर गहाण ठेवून पोरीचं लग्न करणं हाच राहिलेला आहे.
अरे देवा, माया लग्नासाठी माये बाबा घर गहाण ठेवू राहिले, घर गहाण ठेवतात. त्या सुमनच्या आईबाबासोबत कसं झालं, त्यानं तिच्या लग्नासाठी घर गहाण ठेवलं. हां, आखरी त्याला बेघर व्हावं लागलं. मग मायबापाला बी घर बेघर व्हावं लागेल का घरचं? नाही नाही नाही, याच्यापेक्षा तुम्ही लग्नच नाही करत, लग्नच नाही करत मी. आई बाबा किती प्रेम करता तुम्ही मावर, किती प्रेम करता. माझ्या लग्नासाठी तुम्ही घर गहाण ठेवायला तयार आहे. हां, जे एवढं कष्टानं तुम्ही बांधलेलं आहे ते घर गहाण ठेवायला तयार आहे तुम्ही, घरचे बेघर व्हायला तयार आहे. आणि नाही नाही, मी नाही होऊ देऊ शकत असं, असं नाही होऊ देऊ शकत मी. याच्यापेक्षा तुम्ही घर गहाण ठेवसान त्याच्यापेक्षा मी लग्नच नाही करत, नाही करत मी लग्न. माझ्या आईबाबांना किती मोठं डिसिजन घेतलं घर गहाण ठेवायचं, तेही मा लग्नासाठी. हां, मा लग्नासाठी माझ्यासाठी किती कष्ट करत आहे माझ्या आईबाबा. याच्यापेक्षा तुम्ही अक्षयसोबत पळून गेली असते तर पुरलं असतं. यायला घर तर गहाण नसतं ठेवा लागलं, याच्या मागं टेन्शन तर नसतं आलं.
गोकुळा, तू अशी रडू नको. तुला असं रडताना कंचन पाहिन तर काय म्हणेन ते, काय म्हणेन? तिला जर माहीत पडलं की आपण घर गहाण ठेवू राहिलो तर ते पोरगी लग्नच नाही करीन म्हटलं, नाही करीन ते पोरगी लग्न. म्हणून म्हणतो आपल्या कंचनला माहीत नको पडू देऊ ही गोष्ट की आपण घर गहाण ठेवून तिचं लग्न करू राहिलो म्हणून. तिला माहीत नको पडू देऊ, नाही तर पोरगी लग्नच नाही करीन म्हटलं, मग काय करशील? तू रडू नको, पाहून घेईन ते. कंचनला या गोष्टीची कानोकान खबर नाही लागली पाहिजे की आपण घर गहाण ठेवू राहिलो म्हणून.
बापा किती दिवस लपवसान, एक ना एक दिवस तर तिला माहीतच होईल ना.
नंतर तिला माहीत झालं तर चालते, पण तिचं लग्न होईपर्यंत तिला माहीत नाही पडलं पाहिजे. जर तिला माहीत पडेल की आपण घर गहाण ठेवू राहिलो, पोरगी लग्नच नाही करीन. म्हणून तू रडू नको, रडू नको तू अशी.
बरं बापा, मग पोरीसाठी हेही करायला तयार हो मी, घरची बेघर व्हायला बी तयार हो. मग पोरीचं चांगलं होईन हां तर त्याच्यात मी बी खुशच आहे. माझी पोरगी चांगल्या घरी पडेन, लागेल तर मी रोडावर राहीन, पण मा पोरीला चांगल्या घरात ठेवीन मी. कारण की मा पोरीला चांगल्या घरचं स्थळ आलेलं आहे, पोरगाही पसंत आहे मा पोरीले, माझी पोरगी तिथं खुश राहीन. हां, घरदार बी चांगलं आहे पोराचं. हां, जाऊ द्या, घर गहाण ठेवून देऊ आपण, पोरीचं लग्न करू.
तू अशी जर कमजोर होशील तर मग कसं चालेल? हां, अशानं कसं चालेल? तुला पक्क व्हावं लागेल, पक्क व्हावं लागेल तुले.
बरं बाप्पा, आपल्या लेकराईसाठी मायबाप काही करू शकतात, काही करू शकतात मायबाप. हे घर काय चीज आहे? मा पोरीच्या खुशीसाठी मी घर गहाण ठेवायला बी तयार आहे.
ठीक आहे, हे आपल्या घराची खरेदी गिरेदी काढून ठेव म्हटलं. जातो मग आज संध्याकाळीच मी सावकारजवळ आणि घर गहाण ठेवतो, पैसे आणतो आणि मग लग्न करून टाकू पोरीचं.
बरं, घराची खरेदी गिरेदी काढून ठेवतो मी.
घेऊन जातो मग मी सावकारजवळ आज संध्याकाळीच.
बरं ठीक आहे.
आई बाबा, माझ्यासाठी तुम्ही केवढा मोठा त्याग करत आहे, हां, केवढा मोठा त्याग करत आहे. घर गहाण ठेवत आहे तुम्ही. नाही नाही, मी नाही होऊ देऊ शकत असं, मी नाही होऊ देऊ शकत. मी होऊ नाही देणार. मी तुम्हाला घर गहाण ठेवू नाही देणार, हां, नाही ठेवू देणार मी. तुम्ही दुःखात राहसाल तर मी किती सुखात राहीन, तर मी सुखी नाही राहीन. नाही, याच्यापेक्षा तुम्ही लग्न नाही करीन. आई बाबा, तुम्हाला काऊन नाही समजत आहे की तुम्ही जर दुःखात नाही असले तर मी किती सुखात असले तुम्ही सुखात नाही राहू शकत. आणि तुम्ही घर गहाण ठेवसाल तर तुम्ही दुःखातच राहसाल. म्हणून मी लग्न नाही करणार. मी नाही घेतलं डिसिजन, मी नाही लग्न करणार. मी अक्षय सांगून देणार. अक्षय बरोबर म्हणत होता, आम्ही ना पळूनच झाले पुरलं असतं, पळूनच झाले पुरलं असतं आम्ही ना. आई बाबा, असं नका करू तुम्ही. घर नका गहाण ठेवू तुमचं, घर नका गहाण ठेवू.
गोकुळा, आसू बिसू पुसते, रडणं बंद कर, रडू नको अशी. कंचन गिंचन पाहिन तर म्हणेन काय झालं काय झालं, म्हणून रडू नको.
बरं बापा, ठीक आहे.
गोकुळा, आपल्याला आपल्या लेकराच्या खुशीसाठी, त्याच्या भविष्यासाठी काही ना काही त्याग करावंच लागत असतात माईबापाले.
हो, बरोबर बोलत आहे तुम्ही. मी स्वार्थी झाली होती काही वेळसाठी. मी स्वतःच पाहू राहिली होती, आपल्या पोरीची खुशी, आपल्या पोरीचं भविष्य नव्हती पाहू राहिली. असा रिश्ता डबल आपल्या पोरीला भेटणार नाही. काही नाही, काही घोर नाही. मी घराची खरेदी काढून ठेवतो, तुम्ही संध्याकाळी जा सावकारजवळ, घर गहाण ठेवा आणि पैसे घेऊन या.
बरं ठीक आहे.
रंजना, ओ रंजना, रंजना. आता कोणाला माय बाई, कामाच्या म्हणतात कोणी ना कोणी येत राहते. दिवसभर मला काम पुरते बाप्पा घरातलं, कोणी ना कोणी चालूच राहते घरी. आता माय बाई राधा, तू कशी काय आली वर? काही नाही व, मला शांताबाईनं पाठवलं घरी. कासाठी माय? ओ माय बाई, आपल्याला आज भजन आहे म्हटलं, भजनाला जावं लागते आपल्याला. तर मग तुले तेच सांगायला आली होती की तयार राहशील दुपारी, आपल्याला भजनाला जायचं आहे. आता माय बाई, मला पहिलेच सांगायला नव्हतं पाहिजे का हो? हां माय, पुरे कामं तसेच पडलेले आहे बाई ना, पुरे कामं तसे राहिले म्हटलं. माय माय कामच तर नाही झाले अजून. माय बाई, कामं नाही झाले का तुझे लगे अजून एवढा टाईम? माय बाई, पाय ना माय, घर केवढं मोठं आहे, एवढं मोठ्या घराचे कामं करायला एकट्या बाईले टाईम नाही लागेल का माय? आता वय पहिल्यासारखं आहे का बाई? पहिल्यासारखे कामं अटपतात का आपल्याला? हां, पहिले जेवण होतं तर बातल्या बात काम होई माय, काम सुचे बी अटके बी. आता कायचं माय बाई, वयाच्या हिशोबानं कोणतं काम सुचते माय? आता काही काम नाही सुचत मला. हां, होत नाही बाई ना माय. अचानक एवढ्या मोठ्या घराचं कामं करणं तरी करावं लागतात मला. म्हणून म्हटलं आता काही जास्त टाईम लावू नको, सून घेऊन ये लवकर, तुला हातभार लावायला सून आली की मग तुला टेन्शन नाही. हो ना माय, लवकर आणायला लागते सून मला आता. लग्न पक्क गिक्क झालेलं आहे. हां, पटकन लग्न अटकून घ्यायला लावतो मी. एक बार सून आली माय, तिला म्हणे हे तुझं घर आहे माय आणि तू आहे, पाहत बस बाप्पा, तुझं घर तू सांभाळत बस. आता अक्षयचे बाबा आले ना, तर अक्षयच्या बाबाला म्हणतो मी फोन करा पोरीवाल्याले आणि त्याला म्हणा की लवकरात लवकर लग्न आटपा म्हणे, लग्नाची तारीख काढा, कारण लग्नाची तारीखच काढायला लावतो ना मी आता. पाय ना तू, पहिले लहान घर होतं माय बाई, तर होत होते मायच्यान कामं. आता माय एवढं मोठं घर बांधलं, किती कामं आहेत माय, सांग तूच सांग किती कामं आहे. एखादी कामाला बाई लावतो म्हटलं तर आपल्याला कामही पसंत नाही आहेत ना कोणाच्या हाताचे. तुला तर माहीत आहे माय कसं चकचक काम आहे, तर मला कोणाच्या हातचे कामही पसंत नाही आहेत ना. सून आली की तर मग टेन्शन नाही राहीन मग, आणि नाही का?
बाई तेच आहे ना, कधी लग्न काढतात काय माहीत माय बी मा अक्षयचं. मी तर वाट पाहू राहिली मा सुनीची. जास्त काही दूर लग्न लांबू नका, पटकन लग्न काढून टाका नाही का? हो ना हो ना, आज अक्षयच्या बाबासंग बोलूनच घेतो मी. त्याला म्हणतो लवकर जवळची तारीख काढा लग्नाची. मग नाही तर काय माय. मग तू येत नाही का भजनाले? पाहतो ना माय, जमलं तर येईन. झाले पाहिजे माय दुपारपर्यंत पुरे कामं. आता सून नाही येत तोपर्यंत मामागं टेन्शनच आहे माय बी कामाधंद्याचे, स्वयंपाक पाणी करा, हे करा, ते करा, एवढ्या मोठ्या घराची साफसफाई करा, पोछा मारा. लहान काम पुरते का एवढ्या मोठ्या घराचं? एकट्या बाईच्या बच्चं काम आहे का एवढं मोठं काम? आता वयमानाने एवढं कामही नाही आटपत ना. हे माझ्या गुडघ्यामध्ये दुखते माय बाई, आता काय सांगू, माझ्या गुडघे एवढे दुखतात की माय मला माहीत आहे, कमरी दुखते. पण आता कसं तरी कामं करणं चालू आहे माय बी माय. म्हणून तर अक्षयच्या नादी लागली होती, लग्न कर रे बापा, लग्न कर रे बापा, सून आली तर कसं हातभार लागते मला, आणि मग सून पुरं घर सांभाळून घेते माय, तिचं घर आहे माय बी, ते सांभाळत बशीन, मग सून येईपर्यंत सांभाळणंच आहे मला घर नाही का? हो हो, तू सून आली तर मग तुला सहारा होईल नाही, मग नाही तर काय माय. बरं पाय मग तू राहू दे मग आज पोचा गिचा मारायचा, पोचा गिचा नको मारू, झाडू गिडू मारून घे, चकचकत आहे तुझे घर. तुझ्या घरात कोणती लहान लेकरं आहे? लहान लेकरं असलं तर होते माय बी घर गंध. तुझ्या घरात लहान लेकरं थोडं नाही, एवढं काही गंध नाही आहे घर असं वाटते बाई, पण वरच्यावर हात नाही फिरवला ना तर मग एकदम लस गंध होऊन जाते म्हटलं. बरं बाई मग पाय मग तू तुझ्या 2 वाजे लोक जमलं तर येऊन जाशील शांताबाईच्या इथं भजनाले. बरं बरं ठीक आहे. तर बा तू आला अक्षय. का रे बापा अक्षय, अन्नता मायले लवकर सून बापा घरात नाही, तुझ्या मायच्या ना कामधंदे करणं होत नाही ना आता. हां अन्न बापा लवकर सून. आता बापा रंजनाबाईच्या कामं नाही होत म्हणते, लय कामं केले तिनं पहिले, आता कामं नाही होत बापा, गुडघे दुखते म्हणते, कमर दुखते म्हणते, एवढ्या मोठ्या घराचे एकटीलाच कामं करावं लागतात, पुरं घरदार पाहा लागते. अन्न बापा सून करून हां लवकर आण तुझी बायको, मग सांभाळीन तिचं घर ते.
हो ना काकू, हो ना.
बरं रंजना, येतो मग मी. हा हो ये ये, बस ना, नाही तर चहा बनवतो ना. नाही नाही चहा घे राहू दे, तू तुझे कामधंदे लवकर लवकर आटप आणि ये भजनासाठी. बरं पाहतो मग मी सांगतो. बरं पाय मग. अरे बापा अक्षय, तुले नाश्ता गिस्ता करून देऊ का? चहा पेला तुला सकाळी नाश्ता केलाच नाही, मग काही पोहे मोहे बनवू त्यासाठी, नाश्ता बनवू का?
नाही नाही आई, राहू दे राहू दे.
नाही बाप्पा नाश्ता करून घे ना.
नाही आई, मला काही नाश्ता करायची आवश्यकता वाटत नाही आहे, नाश्ता नाही करत मी, डायरेक्ट जेवण करेन, तू स्वयंपाकच बनव.
बरं ठीक आहे मग बाप्पा, मी स्वयंपाकच बनवणं चालू करतो सीधा, तसंही मला भजनाला जायचं आहे. हां लवकर लवकर कामं आटपायचे आहे.
बरं आहे, ठीक आहे.
तर माय माय कामं राहून गेले, चल कामं करतो मी.
आज तर कंचनचा फोनही नाही आला सकाळी ना काही ना काही, गुड मॉर्निंगचा मेसेज नाही केला, काही नाही केला. आज कंचन कोणती बिझी आहे एवढी, एक फोन नाही केला, हां मेसेजही नाही पाठवला सकाळपासून. कंचन तर मला सकाळीच गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवते, आज कोण नाही पाठवला? काही कामात नाही असेल, मीच तिला फोन करतो, विचारतो तिला कुठं बिझी आहे, काय आहे, काऊन फोन नाही केला, काय झालं. कंचनची तब्येत गिब्येत तर ठीक असेल ना, नाही तर तिची तब्येत गिब्येत खराब असेल म्हणून तिने मला मेसेज नाही केला, फोन नाही केला सकाळपासून. हां मला तर टेन्शन आलं. फोन करतो मी तिला, पहिले फोन करतो मी तिला, काय झालं काय नाही विचारतो. नाही तर काही बी झालं तरी ते मला सकाळी गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवतेच, पण आज गुड मॉर्निंगचा मेसेज नाही, काही नाही, फोन नाही, काही नाही. जाऊ दे, एवढं काही टेन्शन घेत नाही, विचार नाही करत मी, फोनच करतो डायरेक्ट तिले.